आम्ही चाललेलो आहोत रानचा मेवा खायला. रानचा मेवा म्हणजे बघा, करवंद, जांभळं, आंबे वगैरे असं सर्व खायला चाललेत. आता तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत करवंद वगैरे. तर चला मंडळी. हाय.
हाय.
हे बघा, आता आम्ही किती लांब आलेलो आहोत. हे बघा, खूप इकडे जांभळं करवंदाची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत. छान असा नजारा आहे इकडे. हे बघा, छान नजारा आहे इथे. असा हा रानचा मेवा आहे छानपैकी असा. खूप करवंद आलेली आहेत, खूप पिकलेली आहेत. हे बघा, खूप पिकलेली आहेत आतमध्ये पण जाळीमध्ये. हे बघा, किती करवंद पिकलेली आहेत बघा. खूपच खूप असा गोड लागतात ही अशी. रानचा मेवा बोलतात त्याला. छान आहे तसे. पहिले आम्ही लहानपणी असे करवंद घ्यायचे आणि बोलायचं, असं लाल निघाला की बोलायचं कोंबडा आहे आणि पिंक कलरचा निघाला की बोलायचं कोंबडी आहे. असे खूप छान आम्ही मज्जा मज्जा करत खात करवंद खात होतो. करवंद आहेत खूप लागलेली आहेत अशी, खूप दिसत असतील तर बघा. हे बघा, खूप करवंद आहेत.
हे बघ, खालच्या छोट्या याला पण लागलीत.
हे बघा.
खालच्या छोट्या याला पण लागलीत करवंद.
हे तर खूप करवंद अशी आहेत, पण ती उंच आहेत खूप, पण खूप अशी पिकलेली आहेत. दिसत असतील तर बघा, कारण ते खूप लांबून आहे. हे बघा, छान अशी करवंद खूप पिकलेली आहेत. हे बघा, छान आहेत असे.
आई, आंबा दाखव.
काश्मीर अशी जांभूळ हलते बघा.
इथे खाली आहेत का बघ.
हे बघा, किती आंबे पण लागलेले आहेत. हापूस आंबे आहेत हे, खूप सारे लागलेले आहेत हापूस आंबे. रस्त्याला आम्ही येताना आंबे पडलेले आहेत. ते छान झाडावरून पिकलेले आंबे खूप गोड लागतात ते.
जाम गोड लागतंय.
हा ना, खा खा. थांब थांब.
गाईस, आता मी बघते मला कोंबडा का कोंबडी मिळते. कोंबडी.
अच्छा, लाल कलर आहे का?
लाल नाही, थोडा फरसूट आहे, म्हणजे थोडा लाईट असतो ना त्याला कोंबडी आणि डार्क असतो ना रेड, त्याला कोंबडा बोलतात.
पिंक आहे, पिंक आहे. अच्छा. हे बघ, हिला आज एक पिकलेला आंबा पडलेला आहे या झाडावरून. छान लागतं झाडावरून पडलेला पिकलेला आंबा खायला. खूप गोड असेल ना ग?
हो.
तर चाफ्याची फुलं पण छान आलेली आहेत. खूप मोठं चाफ्याचं झाड आहे इथे.
मम्मी, तोड.
आणि शंकराचं मंदिर आहे ना ग इकडे हे? अच्छा.
भाऊ.
हे शंकराचं मंदिर आहे.
हे बघा कसला भारी. मला चाफा खूप म्हणजे खूप आवडतो आणि ह्याचा चीक पण खाली.
इकडे सर्व आजूबाजूला कंपन्या आहेत. ही नेमको कंपनी आहे आणि इकडे हे सगळं कोणती बीटेक्स कंपनी आहे. अच्छा, काय बनतं त्याच्यात? अच्छा, फर्निचर बनतं. हे आम्ही आता मंदिरात आलेलो आहोत.
चाफ्याची फुलं.
शंकराचं मंदिर आहे, ग्रामदैवत आहे तिथले. बजरंग बली आहे. भैरीनाथ आहेत का? हे भोलेनाथ आहेत. हो, सब हमारे छोटे छोटे बच्चे बैठे इधर, लड़कियां.
हाय.
या सगळ्या आमच्या इथल्या मुली आहेत. ह्या दोन इथं भाडोत्र्यांच्या मुली आहेत. कशा छान आहेत बघा गुढीत. असं आम्ही आता इथे करवंद खायला आलो, तर त्यांच्यासोबत आता यांचा फोटो घेतलेला आहे.